सर, आपलं मंडळ किती जुनं आहे आणि मंडळाचं नाव काय आणि मंडळ कशा पद्धतीनं काम करते आपण?
या गणेश नवी मुंबई नगरीमध्ये गणेश नगरीमध्ये आपलं मंडळ अठ्ठावीस वर्षापासून कार्यरत आहे आणि हे मंडळ माथाडी कामगारांनी वसवलेलं मंडळ आहे. या माथाडी कामगारांच्या आधिपत्याखाली आणि काम त्यांच्या सामाजिक कार्यामधून हे मंडळ उभं राहिलेलं आहे. ह्या मंडळाची दरवर्षी संकल्पना खूप नवीन नवीन संकल्पना असते, लोकांपर्यंत पोहोचण्याचा आणि प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. ह्या वर्षी आम्ही थ्री सिक्स्टी डिग्री फिरणारी म्हणजे तीनशे साठ डिग्री फिरणारी गणेश मूर्ती बनवली, कारण की ह्या गणेश नगरीमध्ये जी घरं आहेत ती चार चार माळ्याची पाच पाच माळ्याची घरं त्यांनी गल्लीत आहेत. तर प्र आपला गणपती प्रत्येक घरात डोकवावा आणि त्या घरातले विघ्न दूर करावे ही संकल्पना आमच्या मंडळाने साकारली आहे आणि त्याचे प्रयत्न चालू आहेत.
आता आरतीच्या आधी आम्ही बघितलं खूप सारे इथं मुलं होते, त्यांना काय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं, काय त्यांना मार्गदर्शन कर?
पूर्ण दहा दिवस वेगवेगळं नियोजन असतं. आज चित्रकला स्पर्धेचं म्हणजे नियोजन होतं, तर परत सांस्कृतिक खेळ असतात, महिलांचे कार्यक्रम असतात, गौरी असते, असे दहा दिवस पूर्ण कार्यक्रम सांस्कृतिक चालत असतात.
अच्छा, आता आगमनाची तयारी आणि विसर्जनाची तयारी कशा पद्धतीने करत होते?
आगमनाची तयारी ज्येष्ठ कार्यकर्ते, नवीन कमिटी मिळून विचार करता ह्यावेळेला आपण आगमन गुलाब चंदेरीपासून म्हणजे सेक्टर सहामधून आगमन केलं आणि आगमन धूमधडाक्यात होतं. आणि आगमना दिवशी आमचा प्रयत्न होता की पूर्ण समाज तिथल्या सर्व लोकांना दाखवावं की ही मूर्ती थ्री सिक्स्टी डिग्री कशी फिरते, कारण मूर्तीची हाईट टोटल एकोणीस फूट आहे. एकोणीस फूट हाईट असून सुद्धा पूर्ण तीनशे साठ डिग्री मूर्ती फिरवता येते, कारण की प्रत्येक गणेश भक्ताला ती मूर्ती बघता यावी, त्याचं जवळून दर्शन घेता यावं, हाच संकल्प होता.
आता एक शेवटचा प्रश्न, आणि मूर्ती बघून आणि तुमचे मंडळातले नवे कार्यकर्ते बघून अ, सर्ग तर धुमधामाने निघणार आहे, पण तुमच्या मंडळातर्फे काय अ, काळजी घ्याल की ट्रॅफिक नियोजनाचं का म, निर- नटीबंध तुम्ही पालन कराल आणि कुठल्याही नागरिकांना त्रास होणार नाही, असं तुमच्या मंडळाकडून काय
हो, मंडळाच्या सुरुवातीपासून हाच विचार असतो की ट्रॉफिक नियम किंवा जे काही सरकारी संस्था आहेत किंवा जे मार्गदर्शक आहेत त्यांना त्रास होऊ नये आमच्यामुळे. त्यामुळे आम्ही आमच्या एरियामध्येच म्हणजे आमचा जो भा विभाग आहे त्या विभागामध्येच आमची मो मिरवणूक असते मोठ्या प्रमाणात. आम्ही जसं हायवेला जातो म्हणजे मेन रोडला जातो त्यावेळेला आम्ही आमची मिरवणूक बंद करून आम्ही डायरेक्ट गणपती विसर्जनासाठी घेऊन जातो. त्यामुळे ट्रॉफिक होण्याचा संबंध येत नाही. आणि अठ्ठावीस वर्षात आत्तापर्यंत आमचा देखील असा कधी घटना घडलेली नाही.
घटना घडली? धन्यवाद. तर बघू शकता आम्ही मंडळाचे चिंतामणी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ त्यांचे अध्यक्ष आहेत, सदस्य आहेत, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांनी अ, जे सर्व मंडळांनी शपथ घेतली किंवा एक नियम बनवला की आम्ही अ, हे बघू शकता तुम्ही मूर्ती बघून आणि मंडळातले कार्यकर्ते बघून सुद्धा तुम्ही समजू शकता की अ, विसर्जन कशा पद्धतीने होणार आहे. पण त्यांचं म्हणणं आहे की पाचशे मीटर किंवा एक मीटरच्या दायऱ्यामध्येच आम्ही मोठ्या उत्साहाने यांची रॅली काढतो, त्याच्यानंतर हायवेला गेल्यानंतर आम्ही ते कंटिन्यू करून आम्ही विसर्जनास्थळी पोहोचतो. त्यामुळे ट्रॅफिक पोलिसांना त्रास होणार नाही आणि कुठल्या नागरिकांनाही त्रास होणार नाही. धन्यवाद.